हाय हॅलो फ्रेंड, नमस्कार. मी आरती आपल्या नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते माझ्या गोड ताईंचं आणि माझ्या गोड मैत्रिणींचं. कशा आहात सगळ्या? I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. चला तर व्हिडिओला करते सुरुवात. तर काल काही व्हिडिओ आलाच नाही कारण तब्येत बरी नव्हती त्याच्यामुळं. तर इथं मी कपड्यापासूनच सुरुवात करत आहे आज व्हिडिओला. तर कपडे वगैरे आहे ना सकाळी धुवून घेतले होते, तर चला म्हणलं वाळू घालून घेते. आणि बाहेर तर बघू शकता किती कडक असं ऊन पडलेलं आहे. तर इथं कपडे वगैरे सर्व धुवून झाले होते, तर वाळून वगैरे घालून घेत आहे. तर वरती चढूनच वाळू घालावं लागते कारण दोऱ्या आहे ना त्या खूप उंच अशा बांधलेल्या आहेत त्यामुळे. तर इथं सर्व कपडे वगैरे वाळून घेत घालते आणि मग तुमच्याशी भेटते. तर इथे कपडे वगैरे सर्व जे आहे ना ते वाळू घातले आणि बाहेर तितकं कडक ऊन पडतंय, फार बाहेरसुद्धा निघावंसं वाटत नाही आणि गरम तर असं होतं ना काहीच सांगता येत नाही. त्यामुळं घरात आले आले कपडे वगैरे वाळू घातले. पहिले पाणी पिले कारण उन्हाने तहान पण भरपूर लागते आणि पाणी जेवढं आपण पिऊ तेवढं चांगलं असतं उन्हाळ्यामध्ये. तर भरपूर असं पाणी प्या आणि मुलांना पण पाजवा. काय होतं ना आपल्याला कामाच्या नादामध्ये पाणी जे आहे ते पिण्याचं ख लक्षातूनच जातं, तर आपण सारखं दिवसभर काम करतच राहतो. त्यामुळे तसं न करता आधी आपली का स्वतःची पण काळजी घेतली पाहिजे आणि उन्हाळ्यामध्ये जास्त असं पाणी पिलं पाहिजे. तर क पाणी वगैरे पिऊन झालं आणि छान असे मिरळ जे आहे ना आपले आरसे वगैरे कपाटाचे किंवा जे काही आपल्याकडं भरपूर असे आरसे राहतात, बाथरूममध्ये राहतो, कोणाच्या कोणाच्या कुठं बाहेर वगैरे पण राहतात हॉलमध्ये, तर ते आरसे वगैरे जे आहे ना ते सर्व रोजचे रोज क्लीन झालेच पाहिजे, नाही तर इतकी सारी त्याच्यावर चिकट डाग वगैरे असे बसून जातात ना. त्यामुळे ते इथं माझे आरसे वगैरे जे आहे ना ते सर्व क्लीन करून घेतलेत, कारण ते पेपरनेच असे क्लीन केले, खूप स्वच्छ आणि मस्त निघतात. आणि लिक्विड बनवून घेतलेलं आहे स्प्रे बॉटलमध्ये, तर कॉलिंग वगैरे नाही आहे. तर लिक्विड काही नाही, सोपं बनवलेलं आहे. आपला खायचा सोडा जो असतो ना तोच त्याच्यामध्ये टाकलेला आहे आणि त्याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे आणि थोडासा आपला कपडे धुवायचा जो पावडर राहतो ना तो घातलेला आहे आणि इतके छान आणि मस्त असे आरशेने चमकतात.
तर नक्की ट्राय करून बघा. तर इथं सकाळी मसाल्याचे डबे वगैरे जे आहे ना ते घासून ठेवलेले होते, तर वाळून वगैरे गेलेले आहेत. तर म्हणलं चला आता मसाले वगैरे जे आहे ना ते पण डब्यामध्ये भरून घ्यावा. तर काही डब्यातल्या ज्या वाट्या वगैरे ज्या राहतात ना तर त्या काही रिकाम्या झालेल्या होत्या आणि काही तशाच होत्या. तर त्याच्यामध्ये भरपूर असे मसाले होते. तर म्हणलं नंतरच आपण रिकामे वगैरे करूया. तर ज्या रिकाम्या झालेल्या होत्या त्या आणि डबा वगैरे जे आहे ना तो घासून घेतला होता. कारण काय होतं ना खूप सारखं सारखं त्याला हात वगैरे लागतो आणि तो चिकट होऊन जातो. तर जास्त करून आपल्याला स्वयंपाक वगैरे बनवताना मसाल्याच्या डब्याची खूप गरज पडते, तर चिकट झालेला असतो. तर इथं बघू शकता मी मग डबा वगैरे घासून घेतला आणि छान पुसून कोरडं करून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये मसाले भरून घेते. तर लाल तिखट वगैरे जे आहे ना ते भरून घेतलेलं आहे आणि जो मी भाजीला मसाला वापरते तो मसाला त्याच्यामध्ये टाकलेला आहे. आणि जिरे मोहरीचं पण पॅकेट जे होते ना पॅकिंग ते पण फोडून मसाल्याच्या डब्यामध्ये भरून ठेवलेलं आहे. कारण कधी कधी काय होतं ना खूप गडबड होऊन जाते, मग सांडलं होते. त्याआधी निवांत वेळेमध्ये असे एवढे जे कामं राहतात ना ते करून घेते. तर तेल पण संपलेलं होतं आणि तेलाची कॅन पण घासून ठेवलेली होती. तर जे तेल आहे तर तेलाचं पॅकेट वगैरे फोडून घेतलं. मी शक्यतो पॅकेटच वापरते तेलाचे, तर त्यामुळे तेलाचे तेल पण कॅनेमध्ये टाकून घेतलेलं आहे. तर हे बघू शकता असे मसाले सर्व जे आहे ना ते भरून घेतलेले आहे. तर जेवढे मी वापरते तेवढेच मसाले त्याच्यामध्ये ठेवलेले आहे. तर बाकीचे जे आहे ना आपल्या छोट्या बरणीमध्ये भरून ठेवते, जे आपल्याला रोज कामं येत नाही ते, आणि जे रोजचे लागतात तेच ठेवलेले आहे. आणि झाकण वगैरे लावून आता ठेवून देते एक साईडला. आणि स्वयंपाक पण आज राहिलेला आहे, तर स्वयंपाक वगैरे पण बनवायचा आहे. कधी कधी इतका उशीर होऊन जातो ना पर बघायचंच काम नाही. तर आज स्वयंपाक पण थोडासा उशिरा बनवायचा होता, त्यामुळे निवांतच चाललेलं होतं. तर मग कपडे वगैरे धुवून घेतले आणि जे एक्स्ट्राचे जे कामं राहतात, जे काही मसाल्याचे डबे वगैरे जे आहे ना ते सर्व घासून वगैरे क्लीन करून घेतले आणि भरून ठेवले. त्यानंतर म्हणलं झालं पीठ वगैरे जे आहे ना ते भिजवून घेते. तर इथं पीठ वगैरे जे भिजवून घेते आणि दळण पण संपलेलं आहे, तर दळण पण आणावं लागेल. आणि हे जे तुम्ही पाहताच आहे की तेलाचं पॅकेटमध्येच मी कणकाचा गोळा टाकलेला होता कणकीचा, तर त्याच्यामधलं पण तेल काढून घेतलेलं आहे. तर असं करू शकतो कारण त्याच्यामध्ये पण भरपूर असं तेल राहतं त्यामुळे. तर इथं मला बनवायची आहे वांग्याची भाजी. तर स्वच्छ असे वांगे वगैरे जे आहे ना ते स्वच्छ धुवून घेतलेत आणि छान चिरून ठेवलेले आहे. तर कारण मग दोन्ही पण सोबत कामं होऊन जाते. आणि थोडासा गाजराचा हलवा पण बनवायचा आहे, तर त्यासाठी गाजर वगैरे जे आहे ना त्याचे साल वगैरे जे काढून घेते, कारण माती वगैरे भरपूर राहते त्याला. आणि स्वच्छ असे धुवून घेतले आणि ते काढून घेतले आणि त्याचे साल जे आहे ना ते पण काढून घेतलेले आहे. तर बघू शकता तुम्ही इथं साल वगैरे आहे ना ते काढून घेतले आणि वरचे जे ते पण कापून घेतलेलं आहे. आणि इथं बघू शकता. तर पुढचं काही शूट नाही केलं, डायरेक्ट गाजराचा हलवा बनवताना तुम्हाला दाखवलं. तर तो पण शिजलेला आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं दूध टाकून आणखीन छान असं शिजून देते.
कारण टेस्ट पण छान येते आणि मस्त लागतं त्यामुळे. तर फक्त दुधामध्ये शिजवत आहे. तर गाजराचा गाजराचा जो खीस असतो ना तो छान असा परतून घेतलेला आहे आणि मस्त शिजायला टाकला. त्यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकायचे आहे. तर माझ्याकडे कटर वगैरे काही नाही, तर इथं मी चाकूनच कट करत आहे. तर काजू आणि बदाम आणि मनुके आणि थोडीशी इलायची टाकायची आहे. तर खूप छान आणि टेस्टी असा लागतो. तर वरती गाजराचा हलवा पण शिजत आहे आणि साईडला थोडेसे जिरे जे आहे ना ते भाजणार आहेत, कारण मठ्ठा बनवायचा आहे. तर आता खूप असं कडक ऊन पडत आहे त्यामुळे. तर इथं ड्रायफ्रूट वगैरे जे आहे ना ते टाकून घेतले आणि छान असं मिक्स केलेलं आहे. तर साईडला जिरे आहे ना ते थोडेसे टाकून घेते. तुम्ही इथे जिरेचं पावडर पण वापरू शकता. तर याच्यामध्ये मी घेतलेलं आहे थोडीशी कोथिंबीर, दोन हिरवी मिरची आणि जिरे, थोडासा पुदिना जर असला तुमच्याकडे तर तुम्ही पुदिना पण टाकू शकता त्याच्यामध्ये. तर हे सर्व ग्राइंड करून घ्यायचं आहे. तर त्याआधी दही जे आहे ना मी रात्रीच लावलेलं होतं, तर दही आपण काढून घेऊया. तर इथं बघू शकता, तर अशा पद्धतीने माझं दही लागलेलं आहे. खूप छान आणि घट्ट आणि मस्त असं दही लागलेलं आहे. तर मलाई पण बघू शकता किती भारी आलेली आहे दह्याची. तर इथं दही वगैरे जे आहे ना ते काढून घेते, आपल्याला जेवढं हवं आहे तेवढं काढून घेणार आहे. तर इथं बघू शकता जे ग्राइंड वगैरे करून ठेवलेलं होतं ना मी मसाले वगैरे ते घेतलेले आहे. आणि थोडासा चाट मसाला पण याच्यामध्ये टाकायचा आहे. तर इथं चाट मसाला आणि मीठ आणि जो मसाला आहे ना तो सर्व मिक्स केला आणि छोटीशी आपली ती खायची बुंदी असते ना तर ती मिक्स करायची आहे. आणि थंडगार होण्यासाठी छान असा बर्फ टाकायचा आहे त्याच्यामध्ये. इतकं भारी लागतं ना. तयार झाला आपल्या लग्नातला मठ्ठा. तर नक्की सांगा कमेंट करून कसा झाला. तर हो फ्रीजमध्ये ठेवून देते, तर स्वयंपाक वगैरे होऊस तर. तर छान अशी वांग्याची भाजी पण तयार झालेली आहे आणि मठ्ठा पण तयार झालेला आहे. तर इथं बघू शकता तुम्ही, मी चपात्या पण करून घेते, कारण कणिक खूप वेळ झाला भिजवलेलं होतं, छान असं भिजलेलं आहे. तर इथं छान अशा चपात्या वगैरे जे आहे ना ते लाटून घेते पटकन अशा, आणि मग तुमच्याशी बोलते.
तर इथे चपात्या वगैरे जे आहे ना ते करणं चालूच आहे. तर माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडले तर कंटिन्यू करत जा ताईंनो प्लीज. आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करत जा, जेणेकरून मला पण खूप छान असा उत्साह येईल व्हिडिओ बनवण्यासाठी. चला तर भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.